ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. नवनिर्वाचित आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव यांचा कळमनुरी शहरात आज भव्य नागरिक सत्कार व जनसंवाद कार्यक्रमाचे आयोजन. विधान परिषदेतील निवडणुकीत नवनिर्वाचित झालेल्या आमदार प्रज्ञाताई सातव यांचा कळमनुरी शहरात भव्य नागरिक सत्कार व जनसंवाद कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 26 ऑगस्ट सोमवार रोजी सकाळी 11 वाजता करंडे कॉम्प्लेक्स, नवीन बसस्टँड जवळ येथे आयोजित करण्यात आला आहे. नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे आमदार डॉक्टर प्रज्ञा राजू सातव या निवडून आल्या असून त्यांचा कळमनुरी येथे भव्य नागरी सत्कार करण्यात येणार आहे. यानंतर जनसंवाद कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील सर्व नेते व पदाधिकारी उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन काँग्रेसचे तालुकाध्यक्ष भागवत चव्हाण, माजी नगरसेवक अब्दुल हाफिज फारुकी, माजी गटनेता निहाल कुरेशी यांनी केले आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.